नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या PS Vlogs या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये तुम्हाला आपल्या कोल्हापुरातील प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या नंदवाळ या ठिकाणी आषाढ एकादशी निमित्त विठ्ठलाची जी काही वारी निघाली होती, या वारीमध्ये आबालवृद्ध तसेच लहान मुलं सर्व काही वारकऱ्यांनी जो काही जल्लोष केलेला आहे, उत्साह या ठिकाणी ज्या उत्साहाने वारकरी या वारीमध्ये सहभागी झाले होते, हे तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सकाळी मिरजकर तिकटे येथील ऐतिहासिक विठ्ठल मंदिरातून या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. शिवाजीपेठ मार्गे ही दिंडी मार्गस्थ होताना रस्त्याच्या दुतर्फा भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. तसेच या मुख्य दिंडीत मार्गावरील अनेक गावातून आलेल्या लहान मोठ्या दिंड्याही यामध्ये सहभागी झाल्या होत्या, ज्यामुळे या सोहळ्याचे स्वरूप अधिकच भव्य झाले होते. पालखी मार्गावर येणाऱ्या भाविकांसाठी अनेक सामाजिक कार्यकर्ते तसेच तरुण मंडळांच्या वतीने या ठिकाणी राजगिरा लाडू, खिचडी, चहा, कॉफी, फराळाचे वाटप करण्यात येत होते. या पालखीमध्ये या ठिकाणी लहान मुलांपासून ते आबालवृद्धापर्यंत सर्वच वारकरी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. तसेच या पालखी सोहळ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारकऱ्यांसारखे कुर्ते तसेच विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम यांची रूपं साकारण्यात आली होती. पालखी मार्गावर येणाऱ्या भाविकांसाठी खिचडीचे वाटप करण्यात येत होते.
वारीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. खूपच सुंदर अशा प्रकारे पोलिसांनी देखील त्यांची भूमिका पार पाडली. या वारीदरम्यान पावसाच्या काही काळ सरी देखील कोसळल्या, मात्र महिलांचा फुगडी घालण्याचा महिलांना मोह काही आवरता आला नाही. तसेच यामध्ये वारकरी असतील किंवा जे काही माऊलींचं जे अश्व असते त्या अश्वांनी देखील सुरुवातीला खंडोबा तालीम मंडळ या ठिकाणी पहिला उभा रिंगण सोहळा पार पाडला. त्यानंतरचं जे पुढचं रिंगण सोहळा होणार होता तो पोईखडी घाट या ठिकाणी होणार होता, तो देखील तुम्हाला पुढं पाहायला मिळेल. पहिला रिंगण सोहळा हा खंडोबा तालीम मंडळ छत्रपती शिवाजी पेठ या ठिकाणी होत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय. तसेच सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते देखील या वारीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाले होते आणि रथ जसा जसा पुढे येईल तसं रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केलेल्या भाविकांनी माऊलींच्या पादुकांचे तसेच मूर्तीचे दर्शन घेतले. या विठुरायाचं इतकं मोठं असं महत्त्व आहे की वारीमध्ये सहभागी होताना या ठिकाणी पोलिसांना देखील फुगडी घालण्याचा मोह आवरता आला नाही. तुम्ही बघू शकताय. ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषामध्ये या ठिकाणी फुगडी घालण्याचा जो काही आनंद आहे तो महिलांनी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी पार पाडला. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यात असलेले नंदवाळ गाव प्रति पंढरपूर किंवा दुसरे पंढरपूर म्हणून प्रसिद्ध आहे. अनेक वर्षापासूनची ही परंपरा असून ज्यांना शारीरिक, आर्थिक किंवा इतर कारणांमुळे पंढरपूरच्या वारीला जाणे शक्य होत नाही ते भाविक मोठ्या श्रद्धेने नंदवाळच्या विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतात. यामुळे आषाढी एकादशीला येथे पंढरपूरसारखेच भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळते. कोल्हापूर जिल्ह्याचे लाडके आमदार माननीय श्री राजेश विनायकराव क्षीरसागर यांच्या माध्यमातून 70 किलो चांदी असणारा हा चांदीचा रथ या ठिकाणी वारीसाठी प्रदान करण्यात आलेला आहे. तसेच राजेश क्षीरसागर साहेब यांनी या पालखीदरम्यान श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या रथाचं सारथ्य केलं.
वारीमध्ये मुख्यतः युवा पिढी आहे यांचा समावेश देखील मोठ्या प्रमाणामध्ये होता. जसं की वारी पंढरपूरला जाताना दिवे घाटामध्ये रथाचं जे काही विहंगम दृश्य असतं, तसंच कोल्हापुरातील नंदवाळ या ठिकाणी वारी जात असताना पुईखडी घाट या ठिकाणी हा पालखी मार्ग, या मार्गावरून रथ जाताना खूपच सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळत असतं.
संकल्प सिद्धी हॉलच्या या ठिकाणी आणि इथून पुढे गेल्यानंतर डाव्या बाजूला पुढे ग्राउंड आहे, मी तुम्हाला पुढे दाखवतो. तिथं आता रिंगण सोहळा असतोय, पुढे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतोच मी. आता जिथं रिंगण सोहळा होणार आहे तिथं आता आपण आलेलो आहे. हे मोकळं मैदान बघू शकता, इथं आता रिंगण सोहळा होणार आहे.
जसं पुण्यातील वाखरी या ठिकाणी माऊलींचा रिंगण सोहळा होतो, तसाच कोल्हापुरातील पुईखडी या ठिकाणी या पालखी मार्गातील सर्वात मोठे आकर्षण म्हणजे पुईखडी येथील होणारा हा रिंगण सोहळा. हा नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी हजारो भाविक जमतात. रिंगण सोहळा पार पडल्यानंतर मगच पालखी पुढे नंदवाळच्या दिशेने मार्गस्थ होते.
खरोखर यापूर्वी 70 किलो चांदी दिलेले आहे आणि परत 30 किलो चांदी द्यायचं वचन साहेबांनी दिलेलं आहे. आपण त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करूया. मगाशी म्हटल्याप्रमाणे नेतृत्व, दातृत्व आणि कर्तृत्व असा तिहेरी संगम असणारे आदरणीय राजेश्री क्षीरसागर साहेब. खरोखर माणसं श्रीमंत असतात पण दातृत्व नसतं, पण दातृत्व असणारे नेते जर असतील तर खरोखर एक महान कार्य होऊ शकतं, याची प्रसिद्धी आदरणीय राजेशजी क्षीरसागर साहेबांच्याकडे बघितल्यानंतर आपल्याला अनुभवायला येते. या ठिकाणी त्यानंतर देशमुख साहेब आहेत, सचिन चव्हाण साहेब आहेत, आदरणीय कलेक्टर साहेब आहेत, SP साहेब आहेत, सर्वांच्या साक्षीनं हा रिंगण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वांनी अश्व रिंगण सोहळ्याचा याची देही याची अनुभव घ्यायचा आहे. स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. कारण का या माणसाच्या जन्मातच आपल्याला हा आनंद घेता येतो, दुसऱ्या कुठल्याही देहामध्ये हा आनंद घेता येत नाही. म्हणून
साधारण आता आपण कोल्हापुरातून इकडं आल्यानंतर हा रोड इस्पुर्लीला जातोय आणि इकडं आता नंदवाळ फाटा आहे समोर. आतमध्ये आता आपल्याला जायचं आहे नंदवाळला. तिथून आता आपण पुढं जाताना पुढं काय काय लागते ते सगळं दाखवतो तुम्हाला.
नंदवाळला जाणाऱ्या मुख्य मार्गावर जत्रेचे स्वरूप आले होते. रस्त्याच्या दोन्ही बाजूला कपड्यांचे स्टॉल असतील, गजरे असतील किंवा प्रसाद विकणे, तसेच लहान मुलांचे खेळणी, तसेच घरात वापरणारी सर्व काही साधने या रस्त्याच्या दोन्ही बाजूला स्टॉल लावण्यात आले होते. तसेच खाद्यपदार्थांचे देखील मोठे मोठे भेलचे गाडे असतील, आईस्क्रीमचे गाडे असतील लावण्यात आले होते.
नंदवाळ या गावचा प्राचीन उल्लेख नंदीग्राम असा आहे. या ठिकाणी विठ्ठल मंदिर व शंकराचे पवित्र स्थान भीमाशंकर ही दोन्ही पवित्र धार्मिक स्थळे आहेत. अशा प्राचीन देवतेच्या उपासनेसाठी या ठिकाणी हेमाडपंथी दगडी मंदिर आहे. या मंदिरामध्ये विठ्ठल रोज रात्री वास्तव्यास असतो अशी आख्यायिका सांगितली जाते. शिवाय करवीर महात्म्य या ग्रंथात असाही उल्लेख मिळतो. त्यामुळे या ठिकाणास प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते. पंढरपूरप्रमाणेच नंदवाळ येथे विठ्ठलाच्या संबंधित सर्व सण उत्सव साजरे होतात. येथेही रिंगण सोहळा, दिंडी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. आषाढ एकादशीला या विठ्ठल मंदिरात लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. अगदी पंढरपूर प्रमाणेच येथे मोठी यात्रा भरते. संत नामदेव महाराजांनी तर आपल्या आरतीमध्ये युगे 28 विठेवरी उभा असा उल्लेख केला आहे. परंतु इथे युगे 32 असा का उल्लेख याचा प्रश्न तुम्हाला पडला असेलच. तर त्याचे कारण असे आहे की 32 युगापूर्वी नंदवाळ या ठिकाणी पुंडलिक मातृपितृ सेवा करीत होता. त्याची भक्ती पाहून त्याला वर देण्यासाठी प्रत्यक्षात पांडुरंग या ठिकाणी आले आणि त्यांनी येथेच वास्तव्य केले. नंदवाळ येथील विठ्ठल मंदिर हे विठ्ठलाचे निजस्थान असून ते दररोज मुक्कामासाठी वास्तव्यासाठी विठ्ठलराई, सत्यभामा, रखुमाई नंदवाळमध्येच असतात. या तीनही स्वयंभू मूर्ती एकत्र असलेले हे वैशिष्ट्यपूर्ण मंदिर अनेक दशकांपूर्वीचे आहे. हे जागृत देवस्थान असून भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे आहे आणि याचा प्रत्यय अनेकांना आल्याचे येथे बोलले जाते. ज्यांना पंढरपूरला जाणे शक्य होत नाही ते वारकरी या ठिकाणी नंदवाळ येथे वारी करत असतात. हा जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला असेल ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ सर्वत्र शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.